नमामि शमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्. शिवाय आय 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 शम्भु शिवाय I I I Shambhu शिवाय शिवाय I I I I I Shambhu शिवाय I I I Shambhu.
नमस्ते, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व ठीकच असणार. तर आज Mahashivratri निमित्त मी आली आहे पाताळेश्वर मंदिरात. पाताळेश्वर हे Maharashtra च्या Pune शहरातल्या जंगली महाराज रोडवर वसलेले आहे. हे आठव्या शतकातील मंदिर लेण्यांच्या स्वरूपात खोदून घडवले आहे. पाताळेश्वर हे लेणे जमिनीच्या खाली जमीन खोदून बांधण्यात आले आहे. आणि असं म्हटलं जातं की ज्या वेरूळच्या लेण्या आहेत त्याच कालखंडात हे पाताळेश्वरच्या लेण्या ही बांधल्या गेल्या होत्या. आता आपण शिवलिंग आणि मंदिराच्या मार्गाने जाऊयात. मी आधीही जाऊन आलेली इथे, पण आज Mahashivratri असेल तर निश्चितच इथे गर्दी असणार. आणि मी जेव्हाही आलेली आहे तर हे सर्वात शांत मंदिर आहे आणि खूप छान फील होतं इथे आल्यावर. म्हणजे एकदम असं थंड थंड लागतं, कारण की दगडात बन म्हणजे दगडात हे कोर कोरून बनवलं गेलेलं असल्यामुळे इथे नेहमी असं एकदम एक थंडावा असतो. आणि हे जे तुम्ही बघत आहात ते आहे नंदी मंडप. इथे एक मोठा नंदी ठेवला गेला आहे. सध्या काम सुरू असल्यामुळे तिथे कोणाला आत जाऊ देत नाही आहे. दगड पडत आहेत असं लिहिलेलं आहे तिथे.
मी तर इथे जाऊ शकतो. जाऊ का इथे? मला जायचं.
आत जायला अलाउड नाही केलं आहे, म्हणून इथे एक नंदी ठेवलेला आहे जिथे तुम्ही आज पूजा करू शकता आणि आम्हीही पूजा केली इथे.
हे बघा, आम्ही लाईनीत लागलोय. ही एवढी मोठी लाईन लागली आहे. नीलू कुठे चाललाय? कुठे गेला? सी लाईट वगैरे लावली यांनी, बरं झालं लाईट लावली. आता आपण व्हिडिओ नीट घेऊ शकतो. लाईट लाईट हे लाईट पण प्राचीन आहे. लाईट नाही, प्राचीन आहे. या या दोघांना सर्व प्राचीन वाटतंय. तिथे लिव्स पडले होते, म्हणतात प्राचीन आहे हे.
तुम्ही पाहू शकता की आज किती गर्दी आहे इथे. नाही तर असं तुम्ही Mahashivratri नसलं की याल ना तर इथे गर्दीच नाही सापडेल तुम्हाला.
ही आहे बॅक साईड पाताळेश्वर मंदिराची. आता आमचं दर्शन झालंय, पण त्यांनी आम्हाला अलाउडच नाही केलं फोटो वगैरे काढायला. पण खूप सुंदर सजावट केलेली होती. कसं वाटतंय नीलू? हा काय जोरात बोल जरा. तुला कसं वाटतंय? तुला कसं वाटतंय? थंड वाटतंय ना? मी तर बोलली होती घरीच.
आणि इथे श्रीराम, लक्ष्मण, सीता यांचीही मूर्ती तुम्हाला दिसेल. आणि ह्या लेण्या किंवा हे मंदिर खरंच खूप सुंदर आहे. नक्कीच इथे येऊन भेट द्या या मंदिराला.
आम्हाला जायचंय पुढच्या मंदिरात. आणि हा बघा, नीलूला वर चढायचंय. इकडनं जा असं सरळ सरळ स्ट्रेट स्ट्रेट. हा जा जा वर जा, पण हे नीट खाली. काय नाही, तसंच यायचं जसं वर गेलास. बरं ये मग आता खालती येऊन जा, जाऊ दे. हा काय वर तुला वर का जायचं? आपण इकडनं जाऊ, चल वर ये खाली. जर तुम्ही बघू शकत असणार तर हे बघा, पूर्ण दगडात कोरलं गेलेलं आहे आणि म्हणूनच याला पाताळेश्वर असंही नाव दिलेलं आहे. आता इथे मागे जंगली महाराज मंदिर आहे आहे तर आता आम्ही तिकडे चाललोय. हो हं? हे आहे जंगली महाराज मंदिर. इथे त्यांचं समाधी स्थान आहे. चला आपण जाऊ आता इथे लगेच. आणि मग हे दर्शन घेऊन झाल्यावर आपण जाणार आहे बाणेश्वर महादेव मंदिरात. इथून एंट्रन्स आहे त्याची, पण आम्ही पाताळेश्वर मंदिरातूनच इथे आलोय. हे पूर्ण मंदिर आहे.
आता आम्ही जंगली महाराज मंदिराकडून निघालो आहोत आणि हे बघा इथे बोर्ड पण दिला पाताळेश्वर मंदिरचा. आणि आता आम्ही निघत आहोत बाणेश्वर मंदिराकडे. इथे आम्ही आता बाणेर गावात पोहोचून गेलेलो आहे आणि आता इथूनच बघत होतो की कुठून जायचं आणि कुठून मार्ग काढायचा.
हॅलो, आता आम्ही आलो आहोत श्री बाणेश्वर मंदिर, पांडवकालीन शिवकालीन मंदिराकडे. श्री बाणेश्वर मंदिर, पांडवकालीन शिवलेणी.
इकडे रे नील, ध्रुव, इकडे चला.
इथून मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. स्टेप्सने आपल्याला वर जावं लागेल आता मंदिराकडे आणि आपण तिकडेच जाऊ. मंदिराचे वैशिष्ट्य सांगायचे झाले तर बाणेर गावातील एका छोट्या टेकडीत ही गुफा खोदली आहे. एक त्यात एकूण तीन खोल्या आहेत. त्यापैकी मधल्या खोलीत भगवान शंकरांची पिंड आहे. एका खोलीत बारामाही पाण्याचा झरा आहे आणि हेही मंदिर आठव्या शतकातीलच आहे. आज इथे देखील भरपूर आपल्याला गर्दी दिसेल, कारण की Mahashivratri आहे आज. तर आज भरपूर शिवभक्तांची इथे गर्दी आहे आणि लाईन पण लागली आहे. चला मग आता आपणही लाईनीत लागू, दर्शन घेऊ.
नाही, हे नाही, चल इकडनं जायचं आपल्याला. आहे ना लाईन पुढे, लाईन आहे पुढे. जशी पाताळेश्वरला होती तशी बाणेश्वरला आहे गर्दी.
हा आता आपला आत जाण्याचा मार्ग आहे.
नीलू आहे ना केस? हा हो बर ठीक आहे. जय. हा चल चल पकडे.
हे मंदिर पांडवकालीन मंदिर आहे, म्हणजे पांडव कालीन लेण्या पण म्हटलं जातं यांना.
ह्या मंदिरातून लांबून लांबून लोक आलेले आहेत.
जसं मी तुम्हाला आधीच बोलली की हे पांडवकालीन लेण्या आहे, तर हे बघा इथे काचेमध्ये काही अवशेष त्याचे तुम्हाला दिसेलच.
ओम नमः शिवाय. दर्शन करण्याची संधी.
वाव,
चला मावशी, चला पुढे, गर्दी करू नका, मागे लोक उभी आहेत. सेवकांना विनंती, गर्दी कमी करून घ्या. सर्व भाविकांना नम्रतेची विनंती, सहकार्य करा सर्वांना.
हे आहे जलकुंड.
शिवालयात गर्दी चला पुढे चला, शिवालयात कोणी गर्दी करू नका. ज्यांना थांबायचं त्यांनी बाहेर सभा मंडपात थांबा, प्रसाद घ्या. फोटो काढू नका, दर्शन घेऊन. सर्वांना विनंती, कृपया सहकार्य करा, पुढे चालत राहा.
आणि इथे अशा प्रकारे आता आमचं दर्शन झालं आहे आणि आता आम्ही आमच्या वाटेला निघू प्रसाद घेऊन, म्हणजे आम्ही आमच्या घरी निघू. तरी जरी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार तर please like, share and subscribe नक्की करा मला.